सिंधुदुर्ग जिल्ह्यातील मालवण येथील राजकोट किल्ल्यावर घडलेल्या दुर्घटनेच्या घटनेचा मिरजेत राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित्यदा पवार गटाकडून निषेध व्यक्त करण्यात आला पक्षाचे मिरज विधानसभा महादेव दबडे पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्यास अभिवादन करून तहसीलदारांना निवेदन दिलं या प्रकरणी दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी यावेळी करण्यात आली पक्षाचे मिरज विधानसभा क्षेत्रप्रमुख महादेव दबडे यांच्यासह पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते केवळ आठ महिन्यात उभारणी करताना निष्काळजीपणा व अक्षम्य त्रुटी झाल्याचे नाकारता येत नाही याचा मिरज विधानसभा क्षेत्र राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीनं आम्ही जाहीर निषेध व्यक्त करतो त्याचबरोबर पुतळा उभारणीच्या कामाची उच्चस्तरीय समितीमार्फत सखोल चौकशी करण्यात यावी यामध्ये जे कोणी दोषी आढळतील त्यांच्यावर कठोर व कडक कायदेशीर कारवाई तात्काळ करण्यात यावी अशी मागणी करण्यात आली असल्याची माहिती महादेव दबडे यांनी दिली राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्राच्या वतीने आज जे सिंधुदुर्ग जिल्ह्यामधील मालवण येथे राजकोट किल्ल्यावर छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याचा जी दुर्घटना घडली त्या दुर्घटनेचा निषेध करण्यासाठी आम्ही आज एकत्रित गोळा झालो आहे या संदर्भात राजपूर किल्ल्यावर जो सव्वीसार चोवीसची जी दुर्घटना घडली या दुर्घटनेची सखोल चौकशी करावी व जी निष्काळजीपणा केलेल्या जे निष्काळजीपणावर ज्या त्रुटी ठेवलेल्या आहेत त्या ह्याच्यामध्ये पुटाबाबारी करताना याची सखोल चौकशी व्हावी अशी मागणी आज आम्ही मिरजेच्या तहसीलदार तथा ता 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 तालुका कार्यकारी दंडाधिकारी यांना निवेदन देऊन चौकशी मागणी केली आहे तरी यामध्ये जे ज्या कोण दोषी असतील त्यांची सखोल चौकशी करून त्यांच्यावर तत्काळ कारवाई करावी अशा पद्धतीची मागणी आज राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी मिरज विधानसभा क्षेत्रामध्ये करण्यात आली आहे हे तीन शब्दात निषेध व्यक्त केले आहे